बिडी नको तुला काडी नको, तंबाखूची पुडी नको. बिडी नको तुला काडी नको, तंबाखूची पुडी नको. जीव आहे तुझा लाख मोलाचा, सौदा नको करू येडा झाला का, येडा झाला. शिडी अशी मरणाची चढू नको, बिडी नको तुला काडी नको. बिडी नको तुला काडी नको, तंबाखूची पुडी नको. दारूची लहर सिगरेटचा कर, व्यसनात बुडाली गावन शहर. दारूची लहर सिगरेटचा कहर, व्यसनात बुडाली गावन शहर. गांजा गुटखानी ब्राऊन शुगर, जुगारात हरला बाईल निफोर. संगत वाईट धरू नको, बिडी नको तुला काडी नको. बिडी नको तुला काडी नको, तंबाखूची पुडी नको. लेक तुझे शिक्षणात आहे हुशार, लोक तुझं सांभाळी घरानिदार. लेक तुझे शिक्षणात आहे हुशार, लोक तुझं सांभाळी घरानिदार. बालपण त्यांचं माघारी दे, व्यसनाची नशा जरा सोडून दे. घरदार वाऱ्यावर सोडू नको, बिडी नको तुला काडी नको. बिडी नको तुला काडी नको, तंबाखूची पुडी नको. घामाचा धामास उधळू नको, संसार सोडून पळू नको. घामाचा धामास उधळू नको, संसार सोडून पळू नको. धुरासंग जिंदगी तू जाळू नको, नशा पाणी वंगाळ करू नको. बिडी नको तुला काडी नको, तंबाखूची पुडी नको. बिडी नको तुला काडी नको, तंबाखूची पुडी नको.